नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्टार्ट विथ Shubhangi या चॅनलवरती. आज आपण बनवत आहे नागपूर स्पेशल नागपुरी तर्री पोहे. तर चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथं मी काळे चणे रात्रभर भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून घेतले. आता इथं शिट्ट्या होत्या तोपर्यंत पोहे भिजत घालूयात. इथं दोन ते तीन कप पोहे, इथं चार माणसांची क्वांटिटी मी करते, चार लोकांसाठीचा हा नाश्ता आहे. तर इथं तीन दोन ते तीन कप पोहे जे आहेत ते मी स्वच्छ दोन वेळा पाण्यात धुतले आणि निथळत ठेवलेले आहेत. आता पोहे भिजते तोपर्यंत आपण नागपुरी तर्री पोहेसाठी जो तर्री लागतो तर्री लागते तर त्याचा मसाला आपण आधी बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथं कढईमध्ये एक चमचा तेल मी ॲड केलेलं आहे, फक्त आपल्याला मसाला भाजायचा आहे. तर इथं मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, साधारण एक दोन ते तीन चमचे असतील. सुकं खोबरं छान आपल्याला तेलामध्ये जर असं चॉकलेटी काळपट रंग येईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर या ह्या सुक्या खोबऱ्याला आपण तेलावर थोडंसं परतून घेऊयात. सुकं खोबरं परतत आलं तोपर्यंत आपण याच्यामध्ये ॲड करूयात एक मोठा कांदा. कांदासुद्धा छान आपण गुलाबी रंगावर चॉकलेटी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. ओके, त्यानंतर ॲड करूयात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, तेही छान तेलात परतून घेऊयात. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे मिश्रण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण ताटामध्ये काढूयात आणि थंड करून मिक्सरला ह्याची एक पेस्ट बनवूयात. परफेक्ट. तर चला तर्री आता बनवायला घेऊयात आपण. तर्रीसाठी इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये आपल्याला तीन ते चार मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. आता तर्री म्हणजे कट यायला पाहिजे आपल्या ह्या रश्श्याला, त्यासाठी हे स्पेशालिटी जी आहे ती तर्रीचीच आहे. त्यापेक्षा नेहमीपेक्षा तेल थोडं आपल्याला जास्त घालायचं आहे. तर इथं मी दोन ते तीन चमचे मोठे तेल घेतलेलं आहे. खडे मसाले ॲड केले, तमालपत्र, त्यानंतर वेलची, तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर कढीपत्ता ॲड केलेला आहे मी. त्यानंतर शहाजिरं घातलेले आहेत. ओके, आता हे सर्व नीट मिक्स झालं की आपण थोडं थोडंसं हिंग घालूयात. परफेक्ट. आता आपण जो मसाला वाटला आहे आत्ता भाजून घेतलेला थंड करून आपण मिक्सरला जी पेस्ट केली खोबऱ्याचा, तो मसाला ह्याच्यामध्ये ॲड करूयात. आता मसाला जो आहे तो थोडासा आपण ह्याच्यात एक पाच ते सात मिनटं साधारण आपण परतून घ्यायचा आहे. मस्त तेल छान सुटलेलं आहे कढईने. आता आपण ह्याच्यात सुके मसाले घालूयात सर्व. सगळ्यात आधी घालूयात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, त्यानंतर ॲड करूयात एक चमचा कांदा लसूण चटणी. तुम्ही साठवणीचा कुठलाही मसाला, कुठलीही चटणी तुम्ही वापरू शकता. एक चमचा धने पावडर. हे सर्व आता नीट मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. आता छान मसाला परतून झालेला आहे. आता आपण जे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत काळे चणे ते छान वाफवून घेतलेत आपण. तुम्ही बघू शकता मऊसर शिजलेले आहेत. आधी चणे आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. आता हे चणे एक साधारण एक मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. छान असं मसाल्यामध्ये त्याचा ॲरोमा एकदम मस्त वास यायला पाहिजे तोपर्यंत आपण ह्याला परतायचं आहे. एक मिनिटभर परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. परफेक्ट. साधारण अर्धा ते पाऊण लिटर पाणी मी याच्यात ॲड केलं आहे, कारण जसं कोल्हापुरी मिसळला कसं तर्री असते, कट असतो, तसं ह्या नागपूर तर्रीची वैशिष्ट्य आहे. तर हे तर्रीसाठी आपण गरम पाणी ओततोय. ही कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता, घट्ट पातळ तुम्हाला कसं आवडते तसं. इथं मी साधारण पाऊण लिटर पाणी वापरलेलं आहे. तुम्ही कटचा कलर, तर्रीचा कलर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मस्त अगदी आलेला आहे. सर्व मसाल्याचा फ्लेवर अगदी मस्त मिक्स झालेला आहे. आता ग्रेव्ही छान उकळते, चवीनुसार मीठ ॲड करूयात, मिक्स करून घेऊयात मस्त. आता ह्याच्यामध्ये वरून चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता ह्याचे खास वैशिष्ट्य आहे, ह्याच्यामध्ये अख्खे एका टोमॅटोचे दोन भाग असे टोमॅटो जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये ॲड केलेले जातात, तेलामध्ये नाही तर वरतून ग्रेव्हीमध्ये घालायचं. जेव्हा आपण सर्व करतो नागपुरी तर्री पोहे तेव्हा हे टोमॅटो आपल्याला पोह्यावर सर्व करायचं आहे. त्यामुळे अखंड एका टोमॅटोचे साधारण दोन भाग करायचे आहेत. तुमचा मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही तीन भाग करू शकता. तर हे टोमॅटो असे आपल्याला मोठे मोठेच ठेवायचे आहेत. तर आता ग्रेव्हीचा कलर टेक्स्चर तुम्ही बघू शकता, कलर एकदम मस्त आलेला आहे, सुगंधसुद्धा मस्त आलेला आहे फ्रेंड्स. टेस्टलासुद्धा मीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे आपल्या तर्रीला. तर नागपुरी तर्री पोहेची हेच वैशिष्ट्य आहे. ही जी तर्री आहे, हे जो मसाला आहे, काळ्या चण्याची जी आमटी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता ही ग्रेव्ही जी आहे साधारण एक पाच ते दहा मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर छान अशी दणदणीत अशी उकळून घ्यायची आहे, दणदणीत ह्याला वाफ आणायची आहे. तर आता हे मस्त असं आपलं उकळत आहे तोपर्यंत आपण पोहे करून घेऊयात. पोहे छान भिजलेत आपले. तर पोह्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक ते दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे मी. आता पोह्यांना तेल थोडंसं कमी वापरलं तरी चालेल. शेंगदाणे घालूयात अर्धा अर्धा कप. शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. कढीपत्ता ॲड करूयात, हिरवी मिरची. पोह्यात मी मुद्दाम कढीपत्ता कमी घातलाय कारण आपण तर्रीमध्ये सुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व नीट मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्या छान तळून घ्यायच्या आहेत. थोडेसे मोहरी घालूयात.
आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. कांदे पोहे सेम आपण नेहमी बनवतो तसेच आपल्याला बनवायचे आहेत. तर आता कांदे थोडेसे मऊसर झालेत गुलाबी रंगावर. आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात हळद अर्धा चमचा. त्यानंतर आपण जे भिजून घेतलेले पोहे आहेत आता ते ॲड करूयात. ओके, पोहे छान मऊ भिजलेले आहेत. साधारण एक दहा मिनटं मी भिजत ठेवलं होतं. थोडीशी साखर घालूयात. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूयात. मीठ आपल्याला बेतानीच घालायचं आहे, कारण पोह्यात मीठ आहे, तर्रीमध्ये मीठ आहे, वर आपण फरसाण्याने डेकोरेशन करणार आहे, त्या फरसाणामध्ये सुद्धा मीठ असतं, त्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊया. Okay, perfect. तर मंडळी आपला तर्रीसुद्धा रेडी आहे, मस्त आपले पोहेसुद्धा रे रेडी आहेत, कांदे पोहे. तर आता आपण आपली जी कट आपले जे नागपुरी तर्री पोहे आहेत ते एकदम परफेक्टली तयार आहेत. आता आपण ते सर्व कसं करायचं ते बघूयात. मस्त. तर इथं प्लेटमध्ये अगोदर आपल्याला पोहे घ्यायचे. मस्त. त्यानंतर ह्याच्यावरती कच्चा चिवडा घातला जातो किंवा मक्याचा चिवडा किंवा फरसाणा शेव असं घातलं जातं. त्यानंतर आपण जी तर्री बनवली त्यातले चणे जे आहेत ते अगोदर चणे घ्यायचे आणि ते ॲड करायचे. मस्त. आता ह्याच्यावर आपल्याला तर्री ओतायची आहे. ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त कशी आवडेल तशी तुम्ही ओतायचे. वाह, मस्त. त्यानंतर आपण जे अख्खे टोमॅटो बोलले होते तर ते टोमॅटो कंपल्सरी प्रत्येक प्लेटवर प्रत्येक आपल्या ह्याच्यावर हे टोमॅटो आपल्याला ठेवायचं आहे. वरून थोडेसे कांदे कोथिंबीरनी गार्निश करूया. सोबत खायला कुणाला लागत असतील तर एक्स्ट्रा आपण जे काही फरसाणा, मका चिवडा, कच्चा चिवडा दिला जातो नागपूरमध्ये ते, आणि सोबत ही तर्री सर्व करायची आहे. आहा, मस्त झणझणीत असा आपला बेत. तुम्ही नाश्त्यासाठी पाहुणे वगैरे घरी आले तर त्यांच्यासाठी कांदे पोहे बनवण्यापेक्षा हे थोडंसं काहीतरी वेगळं तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर रेसिपी एकदम सुपर्ब झालेली आहे, अप्रतिम झालेली, चवीची झालेली आहे. मी टेस्टसुद्धा करून बघते. हम्म. मसाल्याचा फ्लेवर एकदम परफेक्ट आलेला आहे, टेस्ट एकदम सुंदर झालेली आहे. फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.